आपण बघत आहात Jeevan Gaurav live TV channel.
Mahatma Phule जयंती दिनी गरजूंना मिळते मोफत अन्न आणि पाण्याची सेवा. 8 वर्षापासून सुरू आहे उपक्रम. दात्यांकडून गरजूपर्यंत मदत पोहोचवण्यासाठी बोधी ट्री एज्युकेशनल फाउंडेशन व माई वृद्धाश्रम एक महत्त्वपूर्ण माध्यम ठरले आहे. भारतीय संस्कृतीत अन्नदान हे श्रेष्ठ दान मानले गेले आहे. शहरातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचारासाठी खेडोपाड्यातील रुग्ण येतात. उपचारासाठी रुग्णालयात काही दिवस भरती व्हावे लागते. अशावेळी बाहेरील रुग्ण आणि नातेवाईक यांची खाण्याची मोठी तारांबळ उडते. अशावेळी बोधी ट्री एज्युकेशनल फाउंडेशन व माई वृद्धाश्रमाच्या वतीने 11 एप्रिल रोजी महात्मा फुले यांच्या जयंतीदिनी औचित्य साधून गरजूंना मोफत अन्नसेवा व पाणी पुरवले जाते. गेल्या 8 वर्षापासून बोधी ट्री एज्युकेशनल फाउंडेशन ही संस्था दरवर्षी अन्नसेवा व पाणी देत आली आहे. कधी पुरी भाजी तर कधी पुलाव असे जेवण दरवर्षी 11 एप्रिल रोजी मोफत वाटप करण्यात येते. याही वर्षी 1 क्विंटलचा पुलाव शहरातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या परिसरातील गरजूंना तसेच शहरातील रेल्वे स्टेशन परिसरातील गरजूंना मोफत अन्नदान आणि पाणी देत आज रोजी अशोक भद्रे, राजू साळवे, ॲडव्होकेट शिरीन वारे, ॲडव्होकेट रश्मी वारे, advocate Gajanan Kshirsagar, Ajit Sarkate, advocate Sanjay Ghagte, advocate Avinash Awate, advocate Avinash Thite, advocate Pankaj Meshram, advocate Raghavendra Ghut, संस्थेचे अध्यक्ष रामदास वाघमारे, माई वृद्धाश्रमाच्या संचालिका मीरा वाघमारे, संदीप आझादे, प्रेरणा आझादे, निलेश उघडे, दीपक वाघमारे, जीवन वाघमारे, गौरव वाघमारे यांच्या उपस्थितीत आज रोजी गरजूंना मोफत अन्नदान व पाणी वाटप इत्यादी महत्त्वपूर्ण कार्य बोधी फाउंडेशन करत आली आहे. दात्यांकडून गरजूंपर्यंत मदत पोहोचवण्यासाठी माई वृद्धाश्रम एक महत्त्वपूर्ण माध्यम ठरले आहे. बोधी ट्री एज्युकेशनल फाउंडेशन ही स्वयंसेवी संस्थेची स्थापना 2015 साली आली. बोधी ट्री एज्युकेशनल फाउंडेशन आणि माई वृद्धाश्रम यांच्या वतीने 11 एप्रिल महात्मा फुले यांच्या जयंतीदिनी दरवर्षी शहरातील गरजू लोकांना दर्जेदार जेवण व पाणी मोफत वाटप येत असल्याचे माई वृद्धाश्रमाच्या संचालिका मीरा रामदास वाघमारे यांनी सांगितले.